Good evening friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. आत्ता आली बघा मी माझ्या मुलीकडनं नेहमीप्रमाणे. आज जरा थोडी लवकरच आलेली आहे, अजून 6:30 वाजायचे आहेत, त्याच्या आतच आलेली आहे. मुलीचं लवकर काम संपलं आज, मला म्हणली जा, आणि मग मी आता येऊन थोडी फ्रेश झाली आणि बघू आता थोडासा चहा घेते. चहा तिकडे घेतलेला होता मुलीकडे, तरीसुद्धा थोडा अर्धा कप चहा घेणार आहे आणि मग मी स्वयंपाकाचं पाहणार आहे. संध्याकाळच्या स्वयंपाकाचं पाहावंच लागतं. हे तोपर्यंत मी येईपर्यंत नाही. हे मिस्टर लवकर आले होते, त्यांनी उदबत्ती केलेली आहे, उदबत्ती लावलेली आहे देवापुढे दिवा उदबत्ती. हे पहा, आज आहे गुरुवार. आमच्यात हे अशा प्रकारे सकाळी मी महाराजांची पूजा केली होती. तुम्ही हा दिवा का लावता? हे काय म्हणतात त्याला, डीम दिवा का लावता मठ? चला, ह्यांचं रील बनवणं चालू, पाहतात कुठली कुठली गाणी आहेत काय आहे ते रील बनवण्यासाठी. चला त्यांना विचारते मी, तुम्ही घेणार का चहा? यांनी आत्ताच चहा घेतलेला आहे, दूध नव्हतं तर यांनी आणलेलं आहे दूध, मिस्टरने आणले दूध. मग विरांशकडे आले होते मिस्टर माझे आणि तिथं मी चहा केला होता त्यांना अर्धा कप, आणि तिकडे आले होते, चहा घेतला आणि चहा घेऊन पुन्हा निघाले. मग घरी त्यांनी आणली दुधाची पिशवी, रोज आणावंच लागते. आम्ही काय दुधाचं रतीब लावलेलं नाही आहे. तर इकडे तापून ठेवलं आहे बघा त्यांनी दूध. हे पहा, आता मी थोडासा अर्धा कप चहा करून घेते. या सगळेजण थोडे चहा घ्यायला. आता बघा मी इकडे टाकलेला आता चहा, आणि आता संध्याकाळी काय करावा प्रश्न. तर मग मी म्हणलं आज ह्यांना म्हणलं आज वरणफळ करूया, खूप दिवस झाले नाही केलेले. कोण ढोकळे म्हणतं, कोण डाळ ढोकळे काय काय म्हणतात त्याला, पण आम्ही पण म्हणतो वरणातली फळं. आता ती करणार आहे मी. काल विराजनी पावडरचा डबा नेला होता आमच्याकडनं, तो आणलेला आहे मी. आता मी चहा घेतला आणि आता मी काय करते, कुकर लावते. वरणफळं करायचे, ढोकळे. तर कुकर लावून मग थोडा वेळ बाहेर जातो दोघं पण, कारण का जायचं आहे कुठे तर आणायचे सामान थोडं थोडं संपलेलं आहे. आता आज तारीख बघा किती आहे, 30 तारीख आहे, गुरुवार 30 तारीख आहे. तर सामान थोडं थोडं संपणारच आता. तर आणायचे सामान काय काय किरकोळ कारकोळ तात्पुरतं. तोपर्यंत तिकडे लावते कुकर बघा. आणि कुकर झाले की आम्ही सामान आणायचं थोडं थोडं.
चला, हे पहा इकडे लावलेलं आहे मी कुकर. ते कुकरच्या शिट्ट्यांची वाट बघते, शिट्ट्या झाल्या की बघा बॅगच अडकवली मी गळ्यामध्ये. तर जाऊन आणतो सामान, थोडं थोडं राहिलेलं सामान, थोडं थोडं साखर, तेल, जे मेन मेन आहे ते आणावंच लागणार आहे. किती काटकसर करा, महिना अखेर आले की सामान खडाड होतच आहे, घरचं संपतच आहे, किती काटकसर करा. शिट्टी आहे, शिट्टीची वाट बघत बसलं, त्यांची चालली घाई चालू, चल चल चल. झाले 2-3 तर शिट्ट्या झाल्या, आता अजून 4-5 होऊ देत, म्हणजे 2 होऊ देत.
पैसे घेतले ना?
चला, मी माझे किरकोळ किरकोळसाठी आहेत पैसे, किरकोळ पारकोळसाठी आहेत पैसे, जास्त काही नाहीत माझं. अंधार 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 अंधार. चला,
टकलं गेलं कोल्हापूरला दुपारी.
कोण टाकलं?
टकलं.
हे बघा आता आम्ही भाजी आणलोय आणि सामान. तुम्हाला म्हणलं नाही का आता मंथ एंड म्हणले किराणा संपणार असतो, आणला किराणा काय काय. आणि आमच्या इथे गुरुवारचा बाजार असतो, तर मी म्हटलं कांदे संपलेत, बटाटे संपलेत, म्हणता म्हणता मग सगळंच आणलं मी, कांदा बटाटा. हे बघा कोथिंबीरची एक पेंडी आणली, कढीपत्ता त्याला फुकटच देतात एवढी भाजी घेतल्यामुळे 300 रुपयाची भाजी झाली जवळजवळ. कोबी आणलेला आणि हे बघा मोड आलेले मूग, मटकीपेक्षा मूग आणले, ह्यांना आवडतात मूग, चवळी असे ह्यांना आवडतात, गाजर आणि खूप काही भाजी आहे बघा, दाखवते तुम्हाला. हे बघा याच्यामध्ये पिशवीमध्ये दिसते ना भाजी, अशी आणलेली आहे खूप काही भाजी. आणि मी आता हात धुते आणि लागते स्वयंपाकाला. 7:30 वाजले तर अर्ध्या तासात स्वयंपाक करेन, कारण करायची तर वरणाची फळच ना. आणि हे पहा हे काय आहे काय औषधं, विरांस खोकल्याची औषधं आणले येतात आता, सर्दी खोकल्याची औषधं बघा. आणि साबण, विम साबण संपलेलं, पावडर, हे ते किरकोळ कारकोळ फार लागतं. साखर, साखर बघा, चहा साखर तर लागतच आहे. आता मी पहिला हँड वॉश करून घेते.
हे बघा, हात धुतले, फ्रेश झाले आता, म्हणजे हात धुवून स्वयंपाकाला लागले आता. हे बघा, पूजा तर लावूनच गेली होती.
काय काय आणली भाजी?
भाजी काय नाही, कांदा आणि बटाटा टमॅटो कारलं, जास्त काय नाही आणली भाजी एवढी. अहो मग काय भाजी
कारला आणलं का?
हो तीस तीस भाजी, सारखी तीस तीस भाजी असती, काय आणावी तर भाजी. तर यावेळेस फ्लावर आणलं यावेळेस, मग ह्यांनी मटार काल आणलं होतं ना, तर मटार फ्लावरची एक दिवस भाजी करते.
सगळीकडे तेच भाव आहे.
नाही तीस तीस भाजी, आता काय आणावं तर काय ना, रोज सकाळ संध्याकाळ भाजी लागते. ते बघा मी काढती भाज्या काय काय आणल्या ते. टमॅटो 30 रुपये किलो मिळालेत. आ हो ढोकळेच करणार मी वरणफळच, पण ते भाजी आणलेली काढून तर ठेवायला नको का, म्हणलं मग हे काढून मग कणिक तिंबायची अजून ढोकळ्याची. हे बघा कांदे ना, कांदा बटाटे पहिला काढून ठेवते सगळं, म्हणजे कसं मला हे सगळं भाजी नीट ठेवली तरच सगळं कट्टा साफ केल्याशिवाय मला काही स्वयंपाक सुधारणार नाही. आता माझं नेहमीप्रमाणेच आहे, आणले की भाजी मग कट्ट्यावरच ठेवत असते, म्हणजे मला ना फ्रीजमध्ये ठेवायला बरं पडतं ना, नाही तर सारखं ते खाली वाकून इथं घ्या. चला हे बघा अशा प्रकारे आणलेले बीन्स, कारले, गाजर, हे काकडी, टमॅटो. टमॅटो जास्त काय आणले तर 30 रुपये किलो मिळालेत मला. कोबीचा गड्डा 20 रुपयाला. अजून हे मूग. आता आणावंच लागते भाजी, डब्याला पण भाजी लागते यांना. आता उद्या आहे शुक्रवार, तर डबा लागणारच आहे. शुक्रवार, शनिवार, रविवारी नसतो डबा. चला तर मी पहिला आवरून घेते. आता तेल पिशवी पण आणली, साखर आणि चिवडा करायला शेंगदाणे होते पण डाळ नव्हते, डाळी पण आणले. अशा प्रकारे किरकोळ कारकोळ सामान आणलेलं आहे. चला आता सगळं जागच्या जागी ठेवले म्हणजे मला स्वयंपाक करायला बरं पडतं. चला पटदिशी करावं, आता उशीर झाला आज. मिस्टर म्हणले आज पापड नाहीत का आपल्याकडे, तिथं दुकानात मला म्हणले पापड नाहीत का आपल्याकडे, त्यांना ते म्हणले मग तळ तळ म्हणले. आता तळण्यासाठी पण तेल पाहिजे होतं, थोडंच तेल होतं म्हणून मग त्यात तेल आणले. आता तळणारे पापड मी नाचणीचे पापड आहेत आमच्याकडचे, नाचणीचे पापड तळणारे. मिस्टरांना आवडतात पापड, सगळ्यांनाच आवडतात, त्यांचं हे नाही, आम्हाला सगळ्यांना आवडतातच. आज थोडं पापड पण तळणार आहे मी आता. आणि आता बघा तेल पिशवी फोडून याच्यात टाकते किटलीमध्ये. थोडं आधीच आहे तेल, तरीसुद्धा फोडून टाकणार आहे, म्हणजे मग प्रश्नच नाही. चला पापड काढून ठेवते. म्हणजे आमच्यात वरण फळं करायची म्हणजे तर मग आमसुलाचं वरण लागतं, गोड आंबट वरणामध्ये मग ते फळं कणकीचे ते काप टाकायचे. एवढं सामान आणले बघा, मीठच राहिलं, विसरलं. आता मीठ थोडंसंच आहे, बघू आता मी सांगणार आहे खाली उतरलं की मीठ. आता ह्यांची बोलणी खावं लागतील मला, लक्षात राहायला पाहिजे ना सगळंच. आता हे बघा मी काढले ते पापड, नाचणीचे पापड काढले, आता तळून घेते. तेल आहे तोपर्यंत तळून घ्यायचं. अरे काय पापड तळून त्याच तेलामध्ये मग मी फोडणी करणार आहे. मोठे पापड आहेत बघा केवढे. विरांचा आवाज आला का? विरांश येतो नाही तो. तेल होते गरम तोपर्यंत. यात काय माहिती का, याला तेल लावून करतात का काय, खूप दिवस ठेवता येत नाही, वास येतो इथे तेलाचा. याच्यात काढते पापड. अजून ना तेल थोडं तापायचं आहे.
हे बघा, इकडे झालेत माझी वरणातली फळं, गरमागरम वरणाची फळं झालीत आणि इकडे तळले ते पापड. चला तर आता सासूबाईंना वाढते जेवायला. या सगळेजण गरमागरम चकोल्या, वरणातली फळं खायला, वरण फळं खायला. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.